नमस्कार, Paksiddhi आणि etc चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण वर्षभरासाठी सुके खोबरे कसे साठवण करायची याबद्दल टिप्ससह व्हिडिओ पाहणार आहोत. तर इथे मी दोन किलो सुके खोबरे घेतले आहे आणि प्रत्येक वाटी मी सुक्या फडक्याने पुसून इथे या ताटामध्ये घेतले आहेत. त्याचबरोबर इथे मी वाटीमध्ये एक चमचा मीठ घेतला आहे आणि ही एक रिकामी परात मोठी घेतली आहे. आता आपण या वाटीमधल्या मिठामध्ये थोडेसे पाणी टाकूया आणि पूर्ण मीठ आपल्याला यामध्ये विरघळवून घ्यायचं आहे. इथे मी या ब्रशचा वापर करून अशा पद्धतीने हे मीठ पूर्णतः पाण्यामध्ये विरघळवून घेणार आहे. या जागी आपण चमच्याचाही वापर करू शकता आणि हे मीठ पूर्णतः आपल्याला पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मीठ पूर्णतः पाण्यामध्ये विरघळवून झालेलं आहे. आता आपण एक स्वच्छ कपडा घ्यायचा आहे आणि तो कपडा किंचित या पाण्यामध्ये थोडासा बुडवायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व सुक्या खोबऱ्याच्या वाट्या आतून आणि बाहेरून व्यवस्थित चांगल्या अशा पद्धतीने मिठाच्या पाण्याने पुसून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता एका सुक्या खोबऱ्याची वाटी माझी मिठाच्या पाण्याने अशा पद्धतीने व्यवस्थित चांगली पुसून झालेली आहे. अशाच पद्धतीने मी इतर राहिलेल्या सर्व वाट्या पुसून घेणार आहे आणि त्या सर्व वाट्या दुसऱ्या ताटात मोठ्या ताटात मी व्यवस्थित छान पसरवून ठेवणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता सर्व सुक्या खोबऱ्याच्या वाट्या मिठाच्या पाण्याने आतून बाहेरून व्यवस्थित चांगल्या पुसून झालेल्या आहेत आणि या मी परातीत पसरट ताटामध्ये काढल्या आहेत. आता आपण या कडक उन्हामध्ये, आता उन्हाळा चालू आहे, कडक उन्हामध्ये आपल्याला एक दिवस पूर्णतः सुकवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी इथे तुम्हाला मी दाखवते या मिठाच्या पाण्याने पुसलेल्या या खोबऱ्याच्या वाट्या छान सुकलेल्या आहेत. उन्हामध्ये एक दिवस पूर्णतः कडक उन्हात सुकवून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने सुक्या खोबऱ्याची आपण वर्षभरासाठी साठवण केली तर ते खोबरे खराब होणार नाही. यानंतर आपल्याला वाटीमध्ये एक चमचा खोबरेल तेल घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मिठाचे पाणी लावून सुकवलेले या खोबऱ्याच्या कवडी आता आपण त्याला एकच थेंब खोबरेल तेल आतून फक्त लावणार आहोत. इथे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने मी हे खोबरेल तेल फक्त आतून लावून घेणार आहे आणि इथे या स्वच्छ कपड्याने अशा पद्धतीने व्यवस्थित छान आतूनच फक्त पुसून घेणार आहे. अशाच पद्धतीने या सर्व सुक्या खोबऱ्याच्या वाट्या आपल्याला किंचित तेल लावून, अगदी जराशेच तेल लावून व्यवस्थित आतल्या बाजूनेच फक्त आपल्याला पुसून घ्यायचं आहे. किंचित खोबरेल तेल लावून या सर्व वाट्या आतून पुसून झालेल्या आहेत आणि त्या मी ताटामध्ये ठेवलेल्या आहेत. त्या पुन्हा आता मी परातीत ठेवणार आहे. अशा पद्धतीने त्याची मांडणी करणार आहे. त्यामुळे या उन्हात पुन्हा परत एक दिवस आपल्याला कडकडीत उन्हात सुकवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने खोबरेल तेल लावल्यानंतरही आपल्याला या वाट्या कडकडीत उन्हात चांगल्या एक दिवस सुकवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी या वाट्या आपल्याला डब्यामध्ये भरायच्या आहेत. डबा पूर्णतः स्वच्छ धुवून पुसून सुकवून घेतलेला आहे आणि यामध्ये या वाट्या अशा पद्धतीने आपल्याला घट्ट झाकणाच्या डब्यात भरून घ्यायच्या आहेत. अशा या सर्व सुक्या खोबऱ्याच्या वाट्या आपल्याला एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायच्या आहेत.
म्हणजे वर्षभर या खोबऱ्याच्या वाट्या राहिल्या तरी त्या काही खराब होत नाही आणि त्याला खराब वासही येत नाही. या स्टीलच्या डब्याचं झाकण तर घट्ट आहेच, परंतु अजून हवा बंद करण्यासाठी या डब्याच्या झाकणाखाली आपण एखादा पेपर, कोणताही पेपर, मी इथे बटर पेपरचा वापर करून या डब्याच्या झाकणाला अजून घट्ट केलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.